दौंड तालुक्यामध्ये आत्ताच एकनाथ बापूंनी सांगितलं की शैक्षणिक सुविधा पाहिजे. शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत माझं लक्ष असतं. मी नाव घेऊ इच्छित नाही, पण दौंडच्या काही नेत्यांना काही वर्षापासून मी सतत सांगत होतो, एक दहा पंधरा एकर जमीन मला या तालुक्यात द्या आणि मी तुम्हाला बारामतीला शैक्षणिक संकुल उभे राहिले ते कसे इथं उभे राहत नाहीत हे मी बघतो. ही माझी तयारी. आज इथल्या मुलांना तिकडे जावं लागतं, आज इथल्या मुलांना बारामतीला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं. त्यांची सुविधा इथं व्हावी ही जर अपेक्षा तुम्ही केली तर त्यामध्ये काही गैरवागं नाही, त्याच्यात लक्ष घालणं शक्य आहे. आणखी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी करता येतील. आज या तालुक्याला विकासाच्या रस्त्यावर गतीनं नेण्याची आवश्यकता आहे. इथं मी राजकारण आणणार नाही. राहुल कुल आमदार असतील, कुणी माजी आमदार असतील, कुणी खासदार असतील, या सगळ्यांना इथे विकासाच्यासाठी सहकार्य आणि साथ देण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राहील. आणि त्याचं कारण असं आहे की राजकारण एक गोष्ट आहे आणि लोकांचा विकास ही दुसरी गोष्ट आहे. लोकांचं भलं करायचं असेल तर विकासापासून दूर जाऊन चालणार नाही आणि त्या कामाला तिथे राजकारण आणायचं नाही, ही भूमिका मी सातत्याने घेतलेली आहे.